मी दादांना विनंती करतो की दादा तुम्ही साईबाबांना जशी आता प्रार्थना केली तशी समाधी मंदिरात जाऊन करा, यांना खरोखर एकदा यांना सभासद होतील या संस्थेचे आणि साईबाबा संस्थांमध्ये कायम होतील अशी एक त्या साईबाबांना प्रार्थना करा. तुम्ही केलेली प्रार्थना कधी वायाला जात नाही असा माझा अनुभव आहे. आता आजचा जे ताजा ताजा गरम गरम आहे म्हणून म्हटलं यांच्यासाठी सुद्धा एक प्रार्थना करा आणि यांना सुद्धा एकदा कायमचं कळ करा.
बापून भेटून आले का तुम्ही?
आता आमच्या जीवाचे काय हाल झाले काय सांगायचं तुम्हाला. आम्ही जे खर्च करून बसलो, आमच्या लोकांनी जे जे खर्च केले, काही लोकांनी कर्ज काढले, काही लोक ओरडून फ्लेक्स लावून वाटोळं झालं त्यांचं. आता ते कसं दुखणं तुम्हाला सांगायचं, तुम्ही सगळ्याच्यावर पोचारा फेरवला. एवढं आम्ही ताकदीने काम करीत होतो. किती दिवस झाले, दोन वर्ष झाले. लाव गणपतीला बोर्ड, लाव जयंतीला बोर्ड, लाव दहाव्याला बोर्ड, लाव मौतीला बोर्ड, जाहिराती दे, पैसे दे, वाटोळं झालं त्यांचं त्यांचं खर्च करून. इतकी घाई लोकांना, अति घाई संकटात नाही. आता कोणी या मला आता एक जण सांगितलं कोणतरी यज्ञाला बसलं, कालपासून सकाळपासून फोनच उचलत नाही म्हणे. म्हणजे त्याला कुठे गेले भावी नगराध्यक्ष, भावी नगराध्यक्ष, इतके भावी नगराध्यक्ष आले, ऊत आला त्यांना. तर ते दादा तुम्ही बरोबर केलं आणि दादाच्या सुद्धा डोक्यावर संकट टळलं. तसं ते संकट घेणार नाही, ते संकट देणारे लोक आहे. तर दादा आपण अतिशय शिर्डीकरांसाठी सातत्याने काम करत
हो, मी केलेलं नाही,
नाही, तो पारदर्शी व्यवहार आहे.
बाबांनी केलं. बाबा
हा बाबांनी घडवलं, बरोबर, सत्य परिस्थिती आहे. आणि प्रत्येक समाजाला संधी मिळाली पाहिजे. शिर्डीमध्ये या समाजाला संधी मिळणं, शिर्डीकर इतके सुज्ञ आहेत. यापूर्वी सुद्धा शिर्डीकर ग्रामस्थांनी जेव्हा आरक्षणाचा विषय नव्हता तेव्हा आमच्या शेजवळांना उपसरपंच केलं होतं शिर्डीला. शिर्डीचे ग्रामस्थ हे अगोदरपासून साईबाबांनी आपल्याला जी शिकवण दिली, सर्व धर्म समभावाची, सबका मालिक एकची, आणि सर्व धर्मांना बरोबर घेऊन चालण्याची, सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याची. शिर्डीकर सुज्ञ आहेत, सर्वांना बरोबर घेऊन जातात. आरक्षण नसताना उपसरपंच शेजवळांना केलं होतं, तेव्हा आरक्षण ही सिस्टम नव्हती, परंतु त्यांना केलं होतं. तर या समाजाला सुद्धा संधी मिळाली पाहिजे. हा समाज सुद्धा शिर्डीच्या जडणघडणीमध्ये, व्यवसायामध्ये, साईबाबा भक्तांच्या सेवेमध्ये, गावाच्या सेवेमध्ये कायम अग्रेसर राहिलेला आहे. तर याच्यातल्या ज्या ज्यांचं हे असेल, राजयोग असेल, कारण की राजकारणामध्ये राजयोग बी लागतो. आम्ही असे लोक पाहिले का राजयोग, मी इतकं धड धड धडकलो एकोणनव्वद पासून विठ्ठल करे किती संघर्ष झाला, पण आमच्या नशिबात राजयोग नाही.
राजू राजू कसा येतो तुम्ही एकटेच विचारा त्याला तो सांग
मा नाही, विठ्ठल धडकून धडकून राजयोग आला, लई वेळच घासावला त्याला कसा येतो हा.
कसा येतो त्याला विचारा.
मला सुद्धा कानमंत्र घ्यायचा आहे, मी थोडा कसा आहे शिवसैनिक असल्यामुळे ना मला सुद्धा तुमच्याकडून राजयोग घ्यायचा आहे, परंतु आता काय नगरसेवकाच्या पुढच्या टप्प्यावर गेलो. आता या वर्षी मला नगराध्यक्ष लढवतं तर तुम्ही असं केलं,
काय मी नाही.
तुम्ही मागणी कशी केली, बाबांना मागणी केली म्हणून घडलं.
अरे बाबा लय मागितलं तरी इथं लोक बैठले बरेचसे.
तर आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला, दादाही आले, गाडीलकर साहेबही आपले अतिशय चांगलं साईबाबा संस्थांचं काम करतात. साहेब दादा तुम्हाला पण विनंती आहे, काही लोक साहेबांना डिस्टर्ब करतात, चांगल्या माणसाला दगड मारण्याचं काम करतात.
गाडीलकर साहेबांसारखा सुज्ञ माणूस, चांगला माणूस, समाज. तुम्ही एक गोष्ट पाहिली तर शिर्डी गावकऱ्यांचा आणि ग्रामस्थांचा संघर्ष गाडीलकर साहेबांच्या काळात झाले. मी कर्मचाऱ्यांना घेऊन साहेबांकडे जातो, साहेब एक प्रत्येक गोष्ट लोक येतात, तुम्ही गाडीलकर साहेबांना सांगा सांगतो, होणं न होणं ही भाग वेगळा आहे, परंतु ते म्हणजे त्यांच्या तोंडावर स्तुती करीत नाही. जेव्हा जेव्हा मला वाटलं की भांडायचं तर जाऊन धडाधड भांडतो आम्ही, म्हणजे भांडायला कमी करत नाही. परंतु गाडीलकर साहेबांसारखा चांगला आणि आतून साईभक्त असलेला म्हणून आपल्या जिल्ह्याचे आणि दादांचे नामदार साहेबांचे त्यांचे अतिशय चांगले संबंध, सगळ्यांचा समन्वय ठेवून चांगलं काम करतात. आता कालचं जे सबमिट झालं सोशल मीडियाचं, तर तुम्हाला मी कर्मचाऱ्यांना कायम एक विनंती करत असतो, आपण साहेब मी तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, आपण साहेबांचा पगार घेतो तर आपण काय करतो, जेव्हा लोक साहेबांना शिव्या देतात, साईबाबा कोण आहे? आपले आई बाप, आणि साईबाबांच्या जीवावर आपण खातो, आपल्या घरातलं अन्न कण प्रत्येक गोष्ट आपल्याला साईबाबांनी दिली, ती एक गोष्ट फॉरवर्ड करायची अशी मी मागे बी सांगितलं. त्याच्यासाठी सातत्याने साहेबांनी प्रयत्न केले आणि काल सोशल मीडियाचं इतकं चांगलं अधिवेशन दोन दिवसाचं शिर्डीला घेतलं. सातत्याने काही ना काही नवीन नवीन प्रयत्न करत असतात, त्यांची कर्मचाऱ्यांप्रती सुद्धा चांगली भावना आहे, जे चांगलं काम करतात कर्मचारी चांगलं काम करतात म्हणून साई संस्थान हे नावारूपाला आले. साईबाबा संस्थांचे कर्मचारी अतिशय चांगलं काम करतात. गावामध्ये सगळं पोतं भरत, आपण सगळे शेतकरी कुटुंबातले, अख्ख्या पोतभर गावामध्ये पाच पन्नास खडे असते, चालून द्यायचं, ते निवडून काढतो आपण, दळणात दळीत नाही त्यांना, तर ते बाजूला काढतो. तसं गाडीलकर साहेब त्यांना सुद्धा बाजूला काढतात आणि बरं ते काय करतात, ते हसून बोलतात, पण त्यांना वाटलं का हा खडा आहे तर त्याला बरोबर बाजूला करणार ते. ते कोणाच्या दबावात येत नाही, काही नाही, त्यांची स्पष्ट भूमिका असते. अतिशय चांगला माणूस आहे साहेब. मी तुमची तुम्हाला कधी काही कोणी बोललं असेल तर आमचे गा ग्रामस्थ आहे, आमचे नातेवाईक आहे, सगळे लोक आमचेच आहे, दादांचे कार्यकर्ते, तर मी शिर्डी ग्रामस्थांची तुमची माफी मागतो कोणाकडून काही अपशब्द केला असेल तर. पण तुम्ही डिस्टर्ब न होता तुमचा जो स्पीड आहे कामाचा, साईबाबांनी तुम्हाला याच्यासाठीच आणलेलं आहे, साहेबांनी तुम्हाला याचसाठी कामाला दिलेलं आहे का भक्तांची ग्रामस्थांची ही सेवा व्हावी, तुमच्या हातून चांगलं कार्य व्हावं. शिर्डी शिर्डीत कोण येतो? शिर्डी वही आते जिने साई बोलाते, साईबाबांनी तुम्हाला बोलवलेलं आहे, त्याच्यामुळे हे चालूच राहणार. तुमच्या झाडाला चांगले फळं आलेले, त्याच्यामुळे दगडफेक चालू राहणार आहे, त्याच्यामुळे त्यांनी डिस्टर्ब नव्हता. आपण अतिशय चांगलं काम करावं. सर्व साईबाबा संस्थान कर्मचाऱ्यांना विठ्ठल पवार, पोपटराव, सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो. आपण आपल्याला मला इथं बोलवलं आणि बोलण्याची संधी त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.